नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले आणि त्यांना कंपनी निवडायची आहे आणि त्यांना टॉपच्या कंपन्या पाहिजे आहेत, जसे की शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल. तर कालच आपण सांगितलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून की या कंपन्या काल वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत, पण काही तांत्रिक अडचण आल्यामुळे या कंपन्या काल वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या नाहीत. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत या कंपन्या 100% वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. यामध्ये शक्ती कंपनीचा कोटा आहे तो आपल्या माहितीप्रमाणे 2000चा कोटा शक्ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये घेऊन येणाऱ्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. आता यामध्ये भरपूर शेतकरी या कंपन्या निवडण्यापासून मुकू शकतात, कारण की या टायमिंगला कोटा कमी असण्याची आपल्याला माहिती भेटलेली आहे. आता भरपूर जण सांगत आहेत की कोटा जास्त येणार आहे, पण आपल्या माहितीप्रमाणे कोटा हा शक्ती कंपनीचा कमी असण्याची आपल्याला माहिती भेटलेली आहे. आणि कोटा जरी जास्त असला तरी निवडणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. अजूनही जवळपास पेमेंट करून हजारो शेतकरी असे आहेत की त्यांना वेंडर सिलेक्शन करायचं आहे. आता यामध्ये काय होत आहे, आपल्याला कंपनी येण्याआधी माहिती भेटणं खूप गरजेचं आहे. आपण यासाठी मेंबरशिप ग्रुप चालू केलेला आहे. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर 100% तुम्हाला शक्ती कंपनी असो, जैन कंपनी असो, ओसवाल असो, यासारख्या टॉपच्या कंपन्या निवडून देण्याचा 100% प्रयत्न केला जातो. आपल्या ग्रुपचा 100% रिझल्ट आहे. आपल्या ग्रुपला जे जे मेंबर जॉईन आहेत त्यांनी ज्यांना हव्या असणाऱ्या म्हणजे शक्ती हवे असेल त्यांनी शक्ती, जैन हवे असेल जैन, अशा प्रकारचे ज्यांना हवे असलेल्या कंपन्या निवडल्या आहेत. जर तुम्हाला इतर नवीन कंपनी निवडायची नसेल आणि या टॉपच्या कंपन्या निवडायच्या असेल तर या ठिकाणी नंबर तुम्हाला वर दिसत असेल, व्हॉट्सअप नंबरला फक्त मेसेज करा की मला मेंबरशिप ग्रुपवर जॉईन करा. कोणीही कॉल करू नका, कॉल कोणाचाही घेतला जाणार नाही. खूप लोक कॉल करत असतात, कॉल कोणाचा घेतला जाणार नाही. भरपूर कॉल येत आहेत, सर्वांचे कॉल रिसीव्ह करणं शक्य होणार नाही. फक्त मेसेज करा. कंपनी आज किंवा उद्या या 2 दिवसात 100% अपडेट होणार आहे. कंपनी आल्याबरोबर तुम्हाला ग्रुपवर माहिती भेटणार आहे आणि तुम्ही 100% कंपनी निवड करू शकणार आहात. आता जर नसेल घ्यायची कोणालाही जबरदस्ती नाही. व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंपनी आल्याबद्दल बरोबर माहिती सांगतो, पण यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे की व्हिडिओ बनवून अपलोड करूच तर ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये गायब पण झालेली असते. जर तुम्हाला खरंच निवडायची असेल तर जरूर घ्या, कोणालाही आपली याबाबत जबरदस्ती कोणतीही नाही. तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा की शक्ती कंपनी ज्यांनी ज्यांनी निवडले त्यांना मेसेज येत आहेत की शक्ती कंपनी निवडल्याबद्दल आभारी आहेत किंवा आहेत आणि तुम्हाला एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. आता याविषयी आपण एक व्हिडिओ काल पण अपलोड केला होता, पण त्यामध्ये आपण कन्फर्म माहिती घेतली नव्हती. पण आज कन्फर्म माहिती आपण कंपनीचे प्रतिनिधी असतात, कंपनी असेल याच्याकडून घेऊन चांगले कंपनीकडूनच हे मेसेज येत आहेत, जेणेकरून जे कंपनीचे सर्वे असतात ते हे सर्वे त्यांनी आता बायपास करून या शक्ती कंपनी एक चुकीचा प्रकार माझ्या दृष्टीने करत आहे की जे कंपनीचा स्वतः जाऊन शेतकरी स्वतः शेतावर जाऊन जो सर्वे करायचा असतो, जॉईंट सर्वे जो असतो तो स्वतः करायचा सोडून आता बायपास सर्वे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे आणि शेतकऱ्याला स्वतः तो सर्वे करायला लावत आहे, ज्यामधून शेतकऱ्यांना एक लिंक देण्यात येत आहे आणि त्या लिंकवर शेतकऱ्याच्या आपल्या बोरवेल असेल, विहीर असेल, त्याचे फोटो काढून अपलोड करायचे आहे. तर यामध्ये खूप खूप फ्रॉड होण्याची शक्यता आहे, कारण की बऱ्याच जरा शेतकऱ्यांचे मी जे आहे ते लिंक चेक केला तर त्या ठिकाणी गेमिंगच्या लिंक काही जणांना पाठवले आहेत, या कंपनीने पाठवले नाही हे लक्षात घ्या. काय लोक इतर लोक जे असतात ज्यांना या गोष्टीची पण कल्पना आलेली असते ते अशा प्रकारच्या लिंक पाठवत असतात. तर लिंक ओपन करताना जरा दक्ष राहा, जेणेकरून तुम्ही चुकीच्या लिंकवर जाऊ नका आणि चुकीच्या लिंकवर जाऊन कोणतीही चुकीची प्रोसेस करू नका. कंपनीची ऑफिशियल लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कंपनीचं नाव दिसेल, त्या ठिकाणी कंपनीचं फोटो टाकण्याचं ऑप्शन दिसेल, माहिती दिसेल, त्या ठिकाणी लॉंगिट्यूड लॅटिट्यूड हे पण तुम्हाला दाखवलं जाईल. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. असंच कोणत्याही लिंकवर जाऊन तुमची माहिती देऊ नका, तुमचे OTP देऊ नका, अशा कोणत्याही गोष्टी करू नका. खूप महत्त्वाची माहिती आहे. आपल्या जे रिलेटिव्ह असतील ज्यांना अशा प्रकारचे मेसेज आले असतील त्यांना 100% हा व्हिडिओ शेअर करा, कारण की खूप जणांबद्दल बाबत आता असं घडू शकतं की चुकीच्या लिंक त्यांना प्रोव्हाइड केल्या जाऊ शकतात आणि चुकीच्या गोष्टी त्यांच्याकडून घडू शकतात. त्यासाठी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि ज्यांना ज्यांना कंपन्या आल्या आल्या माहिती हव्या असेल त्यांनी 100% मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. मेसेज आला असेल तर बिंदास जे आहे ते आपला सर्वे करून घ्या. आता कंपनी स्वतः तर सर्वे करणार नाही ही गोष्ट नक्की आहे. ज्यांना ज्यांना शक्ती कंपनी निवडली आहे त्यांच्यासाठी धन्यवाद.